श्रीराम समर्थ. आपल्याला देवाची नड वाटते का? एक मनुष्य प्रवासाला निघाला. त्याने बरोबर सर्व सामान घेतले. तो पानतंबाखू खाणारा होता. त्याने तेही सर्व साहित्य बरोबर घेतले होते. गाडी सुरू झाल्यावर थोड्या वेळाने त्याने पानाचे साहित्य काढले. तेव्हा त्याच्या ध्यानात आले की आपण चुन्याची डबी विसरलो आहोत. त्याने पुन्हा पुन्हा सामान हुडकले. त्याला मोठी चुटपुट लागली. कुठे काही पडण्याचा आवाज झाला की त्याला वाटे चुन्याची डबीच पडली. कोणी त्याच्याशी बोलले की त्याला वाटे आपल्याला हा चुना हवा का म्हणून विचारेल. ज्या गोष्टीवर आपले प्रेम असते.